हाय नमस्कार, मी नीलम स्वागत करते तुमचे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी गृहिणींसाठी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही घरच्या घरी तुमच्या चेहऱ्याचं क्लीनअप कसं करू शकता, चेहऱ्यावरचे तुम्ही ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स कसे रिमूव्ह करू शकता, डेड स्किन कशी रिमूव्ह करू शकता आणि आपला चेहरा स्मूथ, शायनी आणि ग्लोईंग कसा करू शकता, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अगदी कमी खर्चात तुम्ही हे क्लीनअप, सोप्या पद्धतीचे हे क्लीनअप घरी करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज आपल्या चॅनलवरती असतील तर तुम्हाला अशा प्रकारच्या अनेक व्हिडिओंमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब.
तर पहिल्यांदा आपण चेहरा थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा. मी या ठिकाणी चेहरा थंड पाण्याने वॉश करून घेतलेला आहे. आता मी क्लिन्झिंग मिल्क वापरणार आहे. तुम्हाला कोणत्याही लेडीज शॉपिंगमध्ये क्लिन्झिंग मिल्क इझिली अवेलेबल होईल. क्लिन्झिंग मिल्क चेहऱ्याला लावून आपण ते पाच मिनटं छान मसाज करून घ्यायचा. सगळ्या चेहऱ्याला छान सगळीकडून मसाज करून घेतला, मसाज करून घ्यायचा. आपल्याला अजून क्लिन्झिंग मिल्कची आवश्यकता वाटत असेल तर आपण अजूनही क्लिन्झिंग मिल्क थोडंसं घेऊ शकतो. आणि आपल्याला मसाज करताना असं वाटत असेल की आपली स्किन थोडीशी ड्राय वाटते तर आपण थोडं थोडं पाण्याचा हातही चेहऱ्यावरती फिरवू शकतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही चेहऱ्यावरती पाच मिनटं छान मसाज करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने चेहरा आपण पंधरा दिवसाला क्लीन हा केलाच पाहिजे. ब्लॅक हेड, व्हाईट हेड्स आणि जी तुमच्या चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन असते, ड्रायनेस, हे सगळं निघून जाऊन ही छान चेहऱ्यावरती मसाज करून झाला की नंतर चेहरा आपण परत एकदा थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा. त्यानंतर आपण स्क्रब घेणार आहोत. स्क्रब तुम्हाला इझिली अवेलेबल होईल छोट्या पाऊचमध्ये, तर इझिली लेडीज शॉपिंगमध्ये अवेलेबल होईल. टेन रुपीजचे छोटे पाऊच मिळतात. तर स्क्रबने आपण छान मसाज करून घ्यायची, त्याने आपले स्किन एक्सफोलिएट होते आणि चेहऱ्यावरचे black head white heads loose पडतात. त्यामुळे आपण छान मसाज करून घ्यायची. मध्ये मध्ये आपण परत एकदा सांगते, मध्ये मध्ये आपण पाण्याचा हात देखील फिरवून घेऊ शकतो चेहऱ्यावरती.
पण अजून एक काळजी म्हणजे
म्हणजे चेहऱ्यावरची स्किन जर खूप सेन्सिटिव्ह असेल तर आपण हा जो स्क्रब आहे तो अगदी हलक्या हाताने मसाज करायचा, त्यामुळे त्याला जास्त प्रेशर देण्याची पण गरज नाही. छान चेहऱ्याला मसाज करून झाली की परत एकदा चेहरा पाण्याने वॉश करून घ्यायचा आणि आपण देणार आहोत आता स्टीम. चेहऱ्याला स्टीम देण्याच्या अनेक पद्धती आहेत. तर या ठिकाणी मी स्टीमर वापरलेला आहे. तुम्ही पातेल्यात गरम पाणी घेऊन देखील स्टीम देऊ शकता किंवा तुम्ही किंवा तुम्ही गरम पाण्यामध्ये तुमचा रुमाल देखील पिळून घेतला आणि चेहऱ्यावरती ठेवला तरी चेहऱ्याला स्टीम बसते. त्यानंतर आपण एक टूल आहे, हे tool black head white head remove करण्याचे, आणि आपल्या चेहऱ्यावरचे सगळे ब्लॅक हेड व्हाईट हेड आपण रिमूव्ह करणार आहोत आणि त्या आपण हळूहळू रिमूव्ह करायच्या. व्हिडिओमध्ये तुम्हाला फास्ट दिसत असेल तर हळू सावकाश पद्धतीने आपण नाकावरचे, चेहऱ्यावरचे सगळीकडचे black heads white heads remove करणार आहोत. आणि ज्यावेळी आपले black head white head remove होतात तेव्हा तुम्हाला तुमची स्किन छान मऊ अशी दिसायला वाटते.
या स्टेपनंतर तुमची स्किन एकदम मऊ अशी पडलेली असते, चेहऱ्यावरची सगळी ड्रायनेस पण गेलेला असतो आणि चेहऱ्यावरची सगळी जी काही ब्लॅक हेड व्हाईट हेड असतात ते पण निघून गेलेले असतात. त्यामुळे मऊ अशी झालेली स्किन असते. त्यामुळे त्यावरती आपण प्रोटेक्शन म्हणून सनस्क्रीन लावायची. कोणत्याही ब्रँडची तुम्ही सनस्क्रीन यूज करू शकता आणि या ठिकाणी तुमचा चेहरा खूप छान असा क्लीन होईल.